नमस्कार, मी आरती मोरे, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. एक नजर Headlines वर. माझ्या मुलांसोबत इतरांच्या मुलांचेही मी हट्ट पुरवतो, म्हणून शिवसेना हा सर्वसामान्यांचा पक्ष, अशा शब्दात शिवसेना पक्षप्रमुख Udhhav Thackeray यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad pawar यांना टोला लगावलाय. भाजप प्रवेशानंतर Sujay Vikhe-Patil Udhhav ठाकरेंच्या भेटीसाठी मातोश्रीवर आज आले होते. Sharad पवारांनी माढ्यातून माघार घेतल्यानंतर आता सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी सुद्धा माढ्यातून लढण्यास एक प्रकारे नकार दर्शवलाय. सोलापूर जिल्ह्यातील दौऱ्यावर असताना त्यांना माढा लोकसभा मतदारसंघाबाबत प्रश्न विचारला असता मी असं म्हणालेलोच नाही की मी इथून लढणार आहे, असं म्हणत माढ्यातून उमेदवारी न लढवण्याचे संकेतच देशमुख यांनी दिले आहेत. अजित पवार यांनी आज पनवेल येथे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षांच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली. यावेळी त्यांनी आघाडीच्या उमेदवारांसाठी कामाला लागा असं आवाहन कार्यकर्त्यांना केलंय. मात्र बैठकीत बोलताना त्यांनी पार्थ पवार यांच्या उमेदवारीबाबत कोणतंही भाष्य केलं नाही. सुजय विखेंच्या भाजप प्रवेशावर बाळासाहेब थोरातांनी प्रश्न उपस्थित केलेत. राधाकृष्ण विखेंनी काँग्रेसबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी थोरातांनी केली आहे. विखे कुटुंबाला काँग्रेसने खूप काही दिलंय, त्याच्या सगळ्या अपेक्षा आपण पूर्ण केल्यात असंही थोरात यांनी म्हटलंय. जालना लोकसभा मतदारसंघाचा तिढा अखेर सुटलाय. जालनातून भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेच लढणार आहेत, तर ईशान्य मुंबईची जागाही भाजपच लढवणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. जालन्याची जागा रावसाहेब दानवेच लढवणार असल्याने आता अर्जुन खोतकर याबाबत काय भूमिका घेणार याकडे लक्ष आहे. तर शिवसेनेचा विरोध पाहता ईशान्य मुंबईत कोण उमेदवार द्यायचा असा प्रश्न सध्या भाजपसमोर आहे. सविस्तर बातम्यांसाठी पाहत राहा एच डब्ल्यू मराठी. आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, आमचं ॲप डाउनलोड करा, आमच्या फेसबुकला लाईक करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.